माझं नाव रमेश रगतवान, आदिवासी संशोधन संस्था पुणे इथं कार्यरत होतो. तेव्हा काम करताना महाराष्ट्रातील जेवढे आदिवासी आहेत त्यांचे विविध नाच होते, त्यांना प्रमोट करण्यासाठी त्यांना भारतभर फिरवायचं आम्ही ध्येय गाठलं होतं. पुण्यातच पहिल्यांदाच असं घडलं का बरे अकरा गणेश मंडळांनी एकत्र येऊन त्यांची एकत्र मिरवणूक काढली आणि विविध भागातल्या आदिवासी कलापथकांना त्यांनी पा बोलवलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील पालघर, जव्हार, डहाणू, नंतर नाशिक, सुरगाणा, अकोले, भंडारदरा, जुन्नर या विविध भागातून विविध जमातीचे पारंपरिक नृत्य घेऊन आदिवासी बांधव आले. या पुणे शहरात हे पहिल्यांदाच घडलं आहे का कुणीतरी असा सहभाग घेऊन आम्हाला मोठ्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं आणि भविष्यात भारताची एकात्मता राखण्यासाठी सर्व आदिवासींची विविध पथके या गणेश मंडळांनी बोलवावीत, मी अशी विनंती करतो. आदिवासींची कला खूप महान आहे, परंतु शहरातल्या नागरी वस्तीतल्या लोकांना ती माहीत नाही. त्यांना व्यासपीठ देण्यासाठी आपल्या जगताप साहेबांनी पुढाकार घेऊन अकरा मंडळांच्या याच्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं मी मंडळाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आजच्या या कार्यक्रमाला कुठले कुठले आदिवासी आले होते?
हां, आजच्या या कार्यक्रमाला भंडारा भंडारदरा अकोले इथून गांगडबाबा पथक ढोलनाच हे आलेले आहेत. त्यानंतर पालघरमधून राजेंद्र महाले यांचं साखरशेतचं तारपा नृत्य आहे ना. त्यानंतर सुरगाणा कळवण तालुक्यातून पावरी नृत्य आलेले आहे. त्यानंतर जुन्नरमधून ढोल नृत्य आलेलं आहे. अशी चार पथकं सहभागी झालेले आहेत आणि भविष्यात समारोपाच्या कार्यक्रमामध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीत अजून पथकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. फार अल्पसात वेळ मिळाल्यामुळं आणि पाऊस जास्त आल्यामुळं आमच्या आदिवासी पथकं येऊ शकली नाहीत. निमंत्रण आहे, नाचायचं आहे, पण खूप वेळ कमी आहे आणि या सर्व गडबडीत पुढच्या भागात आपण विसर्जनाच्या मिरवणुकीत हां हां
बरं, अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन शहराच्या अ, आदिवासींचं काय बेनिफिट होणार आहे, काय फायदा होणार आहे?
हां आदिवासींचं बेनिफिटसाठी आले नाही, ते संस्कृती जतन करण्यासाठी आलेले. आदिवासी महान संस्कृती, त्यांचे नृत्य, कला कोणतेही हावभाव न करता त्यांची पारंपरिक कला दाखवण्यासाठी आलेले आहेत. हां, आदिवासींना मोठा आवाज चालत नाही, त्यांचं नृत्यावर ज लक्ष आहे, वाद्यावर लक्ष आहे, त्यांची वेगळी वाद्य आहेत. हां, आणि हे स्वतःसाठी नसतात, इतरांसाठी नाही, स्वतःला आनंद. हे सकाळपासनं सात वाजेपासनं त्यांची तयारी आहे आणि हे रात्री नऊ वाजेपर्यंत नाचतील.
त्यामुळे हे पैसे कमवण्यासाठी येत नाही, बेनिफिटसाठी नाही, त्यांची कला संस्कृती पुढच्या पिढीला आणि जगाला कळण्यासाठी ते आलेत. एक मेसेज देण्यासाठी ते पुणे शहरात आलेत.
नमस्कार, माझं नाव रजत रगतवान आहे. अ, माझी युनिव्हर्सल ट्राईब्स ही संस्था आहे. त्या संस्थेच्या मार्फत आम्ही अ, हे ट्रायबल डान्सेस आणि सगळ्या गोष्टी नियोजित केलेल्या आहेत. तर अ, पहिल्या दिवशी आदर्श मित्रमंडळ आणि अकरा बा बाकीच्या मंडळांसाठी आम्ही ही अ, मिरवणूक स- घडवून आणलेली आहे. असं
म्हणजे काय याच्या मागे नियोजन नियोजन?
ह्याच्या मागे हे एक संस्कृती जतन करण्यासाठी अ, आपण काम करत आहोत. ही जी आदिवासी परंपरा आहे ही विलुप्त होत चाललेली आहे, तर हे जतन करण्यासाठी करत आहोत. ही ऑलमोस्ट शेवटची पिढी आहे सगळ्या ट्रायबल डान्सेसची, तर ते जास्तीत जास्त प्रमाणात इंटरनॅशनली पण प्रमोट करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि ते अ, अशा अ, मंडळांच्या मार्फत किंवा काही संस्थांच्या मार्फत आम्ही घडवून आणत आहोत.
बरं, आ, तर तुम्ही आदिवासींच्या लाईफमध्ये अपलिफ्ट करण्यासाठी तुम्ही काय कार्यक्रम राबवत आहे का आणि असेल तर ते काय?
हो, अपलिफ्टमेंटसाठी आम्ही जे आहे ट्रायबल हँडीक्राफ्ट जे आहेत, आदिवासी हस्तकला, पेंटिंग्स, ते आम्ही आमची वेबसाईट आहे युनिव्हर्सल ट्राईब्स डॉट कॉमची, तर त्याच्यावरती आम्ही त्यांचे प्रोडक्ट्स वगैरे पोस्ट करतो आणि ते आदिवासी लोकांकडून परचेस करतो. जे ट्रायबल कलाकार आहेत ते परचेस करून आम्ही बाकीच्या पॅन इंडिया आम्ही शिफ्ट करतो.
एज्युकेशनची काय सिच्युएशन आहे? स्कूल ड्रॉपआउटची आदिवासींमध्ये काय सिच्युएशन?
अ, जे स्कूल ड्रॉपआउट्स आहेत ना, ते हस्तकलेच्या सेक्टरमध्ये किंवा पेंटिंगच्या सेक्टरमध्ये जातात आणि त्यांच्या मार्फत त्यांचा रोजगार निर्माण करतात. हो.